घरोघरी मातीच्या चुली पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. सुलक्षणा जानकीला म्हणते की तू काय म्हणलेस, तेव्हा जानकी आई म्हणून आवाज देते. सुलक्षणा जानकीला म्हणते की तू देवीला काय म्हणली होतीस, जे माझे आहे ते मला मिळू दे, तर मग तू माझी आहेस आणि मी तुला ऋषिकेशची बायको म्हणून स्वीकारले आहे. तेव्हा मकरंदचा माणूस मकरंदला फोन करतो आणि म्हणतो की अहो सर, त्यांचं लग्न ठरलं आहे आणि आज त्यांचा सुपारीचा कार्यक्रम आहे. इकडे घरातील सर्वजण मिळून सुपारीचा कार्यक्रम करत असतात. सारंग म्हणतो की बघा माझी वहिनी कशी लाजत आहे ते. मकरंद म्हणतो की जानकी तू फक्त माझीच आहेस, दुसरी कोणाचीच होऊ शकत नाहीस, असे म्हणून मकरंदचे गुंड जानकीला किडनॅप करतात आणि ऋषिकेश जानकी म्हणून जोरात ओरडतो. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत ऋषिकेश जानकीला मकरंदच्या तावडीतून सोडवेल का हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.